नमस्कार सगळ्यांना, मी हेमा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Hema and Prachi ke YouTube channel. तर मी आज आलेले आहे द्वारकादास शामकुमार काळेवाडी ह्या शॉपला भेट द्यायला. तर चला पाहूया आपण इथे साड्यांमध्ये काय काय ऑफर लागलेले आहेत ते.
श्यामकुमारमध्ये सर्वांचं असं स्वागत आहे. आपण स्पेशल लगन सराईचं ऑफर मध्ये घेऊन आलेलो आहेत पॅटर्न. लगन सराई म्हणजे शालू आणि साऊथ इंडियन साखरपुड्यांसाठी आणि तेल साडीसाठी शालूचं वगैरे सुंदर काही कलेक्शन पाहायला भेटेल आपल्याला द्वारकादास शामकुमार काळेवाडी या ठिकाणी. आणि हे शालू मध्ये व्हरायटी पाहायची बघा आपल्याला. शालू मध्ये सुंदर असं जरदोशीचं वर्क आहे. आतापर्यंत पूर्ण सिक्वेन्स वर्कचं वगैरे पाहायला भेटत होतं, ते पूर्ण हातानं बनवलेलं असं जरदोशीचं वर्कचं पाहायला भेटेल असं. आणि ब्लाऊज पण अगदी असा डिझायनर ब्लाऊज भरलेला वर्कचा येईल असा यामध्ये. आणि असं याच्यामध्येच पॅटर्न असलेला तेल साडीसाठी आणि साखरपुड्यासाठी सुंदर लुक आहे यामध्ये. हे पास याच्यामध्ये पण असं साऊथ इंडियनचं लुक बनवलेलं आहे रेशम मध्ये असं. आणि सुंदर असं नाजूक कढाई वर्क पूर्ण भरलेलं वर्कचं आहे पहा, हे जरदोशी वर्क. आणि त्यामध्ये पूर्ण काही कलेक्शन आपल्याला दाखवणार आहेत. ही पहा आता कलेक्शन पाहायचं आपल्याला शालू मधलं पूर्ण प्रॉपर शालू मध्ये वर्कचं लुक असं भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे. कलर डिझाईन्स आपल्याला भरपूर पाहायला भेटतील. ही पहा साऊथ इंडियनचं आहे, प्रॉपर शालू आहेत, अशा डिझायनर साड्या आहेत, असंख्य व्हरायटी पाहायला भेटेल. आणि ही साऊथ इंडियन टिश्यू मधल्या पहा, साऊथ इंडियन टिश्यू मध्ये पण भरपूर काही व्हरायटी पाहायला भेटेल. हे एकदम सिल्क मार्क मध्ये आहेत, प्युअर सिल्कचे वगैरे असं साऊथ इंडियन हे डिझायनर हो.
खूप छान कलर आहेत,
हे पण
तुम्ही पाहू शकता किती अशी व्हरायटी आहे नवरीसाठी. लग्नासाठी तुम्ही ह्या साड्या घेऊ शकता, साखरपुड्यासाठी घेऊ शकता, तेल साडी घेऊ शकता. असंख्य अशी व्हरायटी आहे यांच्याकडे. कलर डिझाईन भरपूर आहेत, पाहू शकता तुम्ही.
प्युअर सिल्क साड्यांचं लेस मध्ये पहा, लेस प्लस आरी वर्कच आहे. लेस आणि आरी वर्क आपल्याला बनवायचं मिनिमम म्हणलं तर सहा ते सात हजार रुपये लागतात आपल्याला.
ही पाहू शकता तुम्ही. हे बघा, याला लेस लावलेली आहे आणि याचा ब्लाऊज पूर्ण भरलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
जे अगदी जे साडी सोबत आहे वर्कचा पूर्ण ब्लाऊज आहे, असं ब्लाऊज फुल भरलेला असं बॅक साइड वगैरे हे पहा, असं ब्लाऊज वगैरे सुंदर असं पाहायला भेटेल याच्यामध्ये.
आपण पाहू,
प्रत्येक पॅटर्न मध्ये असं ब्लाऊज वर्कचा पाहायला भेटेल याच्यामध्ये असा.
पूर्ण असा ब्लाऊज हा भरलेला मिळेल तुम्हाला.
हे पहा साऊथ इंडियन मध्ये पॅटर्न आहे अगदी असं
दुसरी डिझाईन करायची काहीही गरज नाही. पाहू शकता गळ्याला डिझाईन दिलेली आहे किती सुंदर. इथे बाहीला सुद्धा तुम्ही डिझाईन करू शकता. मस्त असं केलेलं आहे सर्व काम.
स्पेशल लगन सराईचं पॅटर्न आहे असं. म्हणजे लगन सराईमध्ये जे साखरपुडा आणि तेल साडीसाठी हे लागणारे असं म्हणजे हे पास त्यामध्ये अगदी असं शालूचं नवीन कलेक्शन आलेलं आहे पहा, असं नाजूक असं म्हणजे कडाई वर्क आहे आणि असा डिझायनर ब्रॉकेट ब्लाऊज पण आहे डिझायनरचा असा.
खूपच छान पॅटर्न आहे हे, मस्तच आहे. यामध्ये मला ब्रॉकेटचा ब्लाऊज मिळणार आहे.
हो हे पहा असं अगदी असा वर्कचा ब्लाऊज आणि सुंदर असं कलेक्शन आहे याचं पहा असं
पूर्ण साडी भरलेली मिळणार आहे तुम्हाला.
हो.
सुंदर साडी आलेली पहा अशी. प्रत्येक आपल्याला व्हरायटी वेगळी वेगळी पाहायला भेटेल बघ.
पाहू शकता पूर्ण साडी भरलेली, पूर्ण पदर असा भरलेला आहे. कलर पण खूपच छान आहे या साडीचा,
कलर म्हणजे अगदी वेगळा आहे असं.
खूपच छान आहे. तुम्हाला लग्नासाठी, साखरपुड्यासाठी तुम्ही ही साडी घेऊ शकता. याचा ब्लाऊज पीस पण तुम्हाला पूर्ण असा भरलेला मिळणार आहे. आणि काय प्राइस आहे साडीची?
हे पहा ही साधारण प्राइस पहा, असा डिझायनर ब्लॉकेट ब्लाऊज पहा, सुंदर वर्कचा बनवलेला असा वर्कचा याचा.
आणि तुम्ही या साडीचा ब्लाऊज पण पाहू शकता, पूर्ण भरलेला असा ब्लाऊज आहे.
हो, आणि ही साधारण वीस हजार ते बावीस हजारची रेटची साडी आपल्याला अगदी तेरा हजार नऊशे नव्वद ला पाहायला भेटेल.
तेरा हजार नऊशे नव्वद रुपयाला तुम्ही ही साडी घेऊ शकता.
हो, अगदी तेरा हजार नऊशे नव्वद ला.
आता लग्न सराई सुरू आहे तर तुम्ही ही साडी घेऊ शकता लग्नासाठी.
स्पेशल लगन सराईसाठी सुंदर लुक आहे. हे पहा, असं पदर वगैरे पाहून घ्या याच्यामध्ये.
पदर सुद्धा पूर्ण भरलेला पदर आहे. साडीला टसर सुद्धा दिलेले आहेत
साऊथ इंडियन आणि शालू मध्ये महाराष्ट्रीयन असा म्हणजे लुकचा शालू असा सुंदर व्हरायटी पाहायला भेटेल. हे असं वर्क मध्ये वेगळं आहे. हा जरदोशी वर्कचा पॅटर्न आहे आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये असं कलेक्शन पण सुंदर आहे आपल्याला पाहायला भेटेल. हे पहा,
आणि कलर सुद्धा आहेत या साड्यांमध्ये, भरपूर असे कलर आहेत. पाहू शकता किती छान छान कलर दिलेले आहेत साड्यांमध्ये.
हे पहा डिझायनर साड्यांचं कलेक्शन आहे. स्पेशल लगन सराईचं लुक मध्ये कलेक्शन आहे. साखरपुडा, तेल साडी आणि शालूसाठी कलेक्शन पाहिजे आपल्याला. हे पहा, अशा डिझायनर साड्यांचं पूर्ण कलेक्शन पाहून घ्या अशा. आणि दुकाने रिजिट केल्यानंतर भरपूर काही व्हरायटी पाहायला भेटेल. हे कमीत कमी तुम्हाला स्टॉक दाखवू शकतो असं. हे डिझायनर साड्या पहा, आता हे शालूसाठी मध्ये वगैरे सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे. शालूंसाठी पहा पूर्ण नाजूक बॉर्डरचं कलेक्शन आहे याच्यामध्ये. हा पिंक कलर मध्ये पहा, याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पण पाहायला भेटतील. आणि हा अगदी डिझायनर साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये, हे डिझायनर साऊथ इंडियन आहे. अगदी पूर्ण साडी पूर्ण प्लेन आहे आणि अगदी पूर्ण कढाई वर्क आहे त्याचं, नाजूक एकदम असं सुंदर साडी.
खूपच छान कलेक्शन आहे साड्यांचं.
आणि हा डिझायनर साडी आहे पहा अशी. हे डिझायनर साडीमध्ये असं लुक म्हणजे पहा असे सुंदर लुक आहे असे. हे पहा असे
तुम्ही पदर पाहू शकता साडीचा, खूपच मस्त असा पदर आहे.
सुंदर लुक दिलेला आहे. डिझायनर साडी ते असे तेल साडी आणि साखरपुड्यांसाठी खूप छान लुक आहे असं. अगदी लाईट वेट साडी आणि नाजूक वर्क आहे पहा असं. ऑल ओव्हर साडी डिझायनर पैठणी सारखं लुक दिलेलं आहे असं फॅन्सी.
हे पहा, ही डिझायनर साडी आहे अशी एकदम. ब्लाऊज पण यांचा डिझायनर वर्कचा भेटेलेला आणि वर्क पहा यांचं बॉर्डरचं वगैरे लुक असं पूर्ण बॉर्डरचं नाजूक डिझायनर आहे आणि आतमध्ये साडी पूर्ण प्लेन साडी सारखी अशी आणि वेटला एकदम लाईट वेट साडी राहील अशी.
खूपच छान कलेक्शन आहे साड्यांचं. तुम्ही नक्की एकदा दुकानाला व्हिजिट करा आणि लग्नासाठी तुम्हाला जर साड्या घ्यायच्या असतील तर खूपच छान कलेक्शन आहे इथे साड्यांचं.
हे पहा, प्रत्येक साडी आणि प्रत्येक डिझायनर लुक वेगळं वेगळं आहे. प्रत्येक साडीमध्ये लुक वेगळं आहे, प्रत्येक साडीची बॉर्डर चेंज आहे आणि प्रत्येक साडीमध्ये आपल्याला कलर डिझाईन्स पाहायला भेटतील यामध्ये. हे पहा, ही संगरीला स्पेशल डिझायनर साडी असे एकदम ट्रेंड मध्ये चालू आहे असं पहा.
ही पण खूप मस्त साडी आहे
हे पहा, याचे बॉर्डर वगैरे डिझायनर लुक असं नाजूक आणि असं स्कर्ट बॉर्डर पूर्ण नेकलेस डिझाईन सारखं लुक आहे त्याचं.
आणि प्लेन साडी आहे ना ही,
हो, एकदम डिझायनर पूर्ण प्लेन साडी.
खूपच छान आहे.
आणि हे पहा, आणि त्यानंतर आता अगदी वेगळं पॅटर्न म्हणजे महावस्त्र आपलं जे शालू लग्नातला मेन शालू मध्ये लुक पहा असं एकदम एकदम नवीन कलेक्शन लुक मध्ये आहे. शालू पहा एकदम अगदी सॉफ्ट आणि लुक एकदम डिझायनर आहे आणि डिझायनर पूर्ण भरलेलं वर्क
पूर्ण भरलेली साडी मिळणार आहे तुम्हाला आणि पदर पण छान असा हेवी आहे. पदराला तुम्हाला टसर दिलेले आहेत,
हे पहा आणि त्याचं वर्कचं लुक पहा असं एकदम नाजूक बॉर्डरला वर्क सुंदर असं दिलेलं आहे त्याचं बॉर्डरला वगैरे वर्क आहे.
पाहू शकता तुम्ही.
शेवटपर्यंत ऑल ओव्हर डिझायनर आहे. ब्लाऊज पण असा अगदी भरलेला डिझायनर ब्लाऊज पाहायला भेटेल यामध्ये.
तुम्ही साडीचा ब्लाऊज सुद्धा पाहू शकता, पूर्ण असा भरलेला ब्लाऊज पीस मिळणार आहे तुम्हाला.
हे पहा, शालू मध्ये असं सुंदर वर्कचा ब्लाऊज पाहायला भेटेल. हे पहा, जे वर्क बनवायची गरजच नाही असं.
तुम्हाला वर्क बनवायची काही गरज नाही, पूर्ण असा भरलेला तुम्हाला पाहायला मिळणार आहे ब्लाऊज पीस. पाहू शकता पूर्ण बॅक साईडला पूर्ण डिझाईन दिलेली आहे आणि तुम्हाला इथे हाताला सुद्धा डिझाईन मिळणार आहे. खूप छान कलेक्शन आहे.
लवकरात लवकर द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ठिकाणी भेटेल आपल्याला. काळेवाडी कुणाल हॉटेल, तापकीर तापकीर चौक, रहाटणी रोड.
कसा वाटला आजचा हा साड्यांचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि द्वारकादास श्यामकुमार काळेवाडी ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा.